शिक्षण, आरोग्य, रोजगार या जगण्याच्या मूलभूत गरजा लक्षात घेता नवी मुंबईत ही परिवर्तन यात्रा 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान काढली होती. शाळांचे शासकीय ऑडिट व्हावं, रुग्णालयात दरपत्रक लावावेत, तसंच येथील कंपन्यांमध्ये स्थानिकांना नोकरीसाठी प्रथम प्राधान्य द्यावं, त्याचबरोबर नवी मुंबईतील वाहनांना वाशी आणि ऐरोलीतील टोल नाक्यावर टोलमाफी द्यावी यांसारख्या अनेक गोष्टींच्या परिवर्तनासाठी ही यात्रा काढली होती. नागरिकांनी या यात्रेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून नवी मुंबईत परिवर्तनाची गरज असल्याचं यावेळी मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितलंय.
नाही, नवी मुंबईत पहिल्यांदाच कुठल्या तरी पक्षाने सलग 8 दिवस कुठली तरी यात्रा काढली असेल. मुळातच नवी मुंबईला आंदोलनाची परंपरा नाही, कुठल्याही फार अशा सांस्कृतिक वैभवाची परंपरा नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पहिला पक्ष आहे की आम्ही शिक्षण, आरोग्य, रोजगार हे रोजच्या जगण्यातले जे लोकांचे मुद्दे आहेत ते घेऊन ही परिवर्तन यात्रा काढली. 25 सप्टेंबरपासून ते 1 ऑक्टोबरपर्यंत आज त्याचा समारोपाची पत्रकार परिषद होती. लोकांमध्ये ह्या प्रश्नांबद्दलची जनजागृती करणं, आमचा जो शिक्षणाचा मुद्दा होता की शाळांची फी नियंत्रणात आणली पाहिजे आणि त्याच्यासाठी या सगळ्या शाळांचं, ज्या CBSEच्या शाळा आहेत, ICSEच्या शाळा आहेत, या सगळ्या शाळांचं गव्हर्नमेंट ऑडिट झालं पाहिजे किंवा थर्ड पार्टी ऑडिट झालं पाहिजे, जेणेकरून या सगळ्यांच्या बॅलन्स शीटमध्ये करोडो रुपये सापडतील. पुढची 5-10 वर्ष शाळांची फी वाढ होऊ शकणार नाही. आरोग्याच्या बाबतीत आम्ही म्हणालो की सगळ्या खाजगी हॉस्पिटलचं दरपत्रक असायला पाहिजे. लोकांमध्ये आता आम्ही जनजागृती करतोय. आमच्यामुळे 80% स्थानिकांच्या नोकऱ्यांचा जो विषय आहे, 1700 कंपन्या आमच्यामुळे रजिस्टर झाल्या. उद्योग विभागाला 900 असतील, 888 कंपन्या कौशल्य रोजगार विभागाला असेल, तर बऱ्यापैकी रोजगारच्या विषयात आम्हाला यश मिळतं. पुढच्या काही दिवसात किमान लाखभर रोजगार नवी मुंबईकरांना आणि इथल्या स्थानिकांना मिळतील, मराठी भाषिकासह स्थानिकांना मिळतील, असा प्रयत्न नवी मुंबईकर म्हणून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा राहील. सोबतच आम्ही कोस्टल रोडच्या संदर्भात सुद्धा आत्ताच भूमिका मी मांडली. वाशी आणि ऐरोली टोल नाका ज्याची वसुली झालेली आहे करोडो रुपयांची, हा नवी मुंबईकरांसाठी टोलमुक्त करावा ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही केलेली आहे. गेली 10 वर्ष महाराष्ट्र भवनची एक साधी वीट रचू शकले नाही इथले स्थानिक आमदार. का महाराष्ट्र भवन होत नाहीये? याचा अर्थ महाराष्ट्रात मराठी माणूस जी मागणी करतो त्याला केराची टोपली दाखवण्याचं काम राज्य सरकार करते आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी याच्या संदर्भात बरं सुद्धा काढत नाही. नवी मुंबई महानगरपालिकेचे हॉस्पिटल जिथे झिरो प्रिस्क्रिप्शन आहे तिथे सुद्धा 4-4, 5-5 हजारची औषधं बाहेरून घ्यायला सांगितली जातं.
एकाच बाजूला आपण सुपर स्पेशालिटीचं स्वप्न दाखवतोय, मात्र महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये साधं गायनॅकची नीट सोय नाही आहे, फिजिशियन पुरेशा प्रमाणात नाही आहे, पुरेशा प्रमाणात मनुष्यबळ नाही आहे आणि औषधंसुद्धा लोकांना मिळत नाही. असे विविध विषय आम्ही घेतले आहे. LIG असेल, LIGची घरं नियमित झाली पाहिजे, आमच्या प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आता नुसतं शासन निर्णय काढायचा, मग तो आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात असेल किंवा आज नवीन एक टूम काढलेली आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.